राज्यामध्ये M P S C असेल किंवा इतर सरळ सेवा भरती प्रक्रिया ज्या राबवल्या जातात, यामध्ये जे प्रमाणपत्र आहेत, दिव्यांग प्रमाणपत्र असेल किंवा इतर प्रमाणपत्र असतील ज्याच्यामधून आरक्षणाचा जो लाभ दिला जातो, तर या संदर्भात पाहू शकता घोटाळे उघड होत आहेत, स्कॅम असतात. तर या संदर्भात पाहू शकता दिव्यांग प्रमाणपत्र जे आहे या संदर्भात यू डी आय डी बद्दलची महत्त्वाची गाईडलाईन, मार्गदर्शक सूचना M P S C मार्फत जाहीर करण्यात आली आहे. या प्रवर्गामध्ये उमेदवार जे अर्ज करतात त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची अशी सूचना आहे. पाहू शकता महाराष्ट्र लोकसेवा आयोग M P S C अंतर्गत हे प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलं आहे. दिव्यांग उमेदवारांकरता वैश्विक ओळखपत्रांच्या अंमलबजावणीकरता पाहू शकता हे शासनपत्र आहे. दिव्यांग कल्याण विभाग यांच्या अंतर्गत महाराष्ट्र शासनाकडून संदर्भीय दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजीच्या परिपत्रकाद्वारे दिव्यांग व्यक्तींना आरक्षणासह सर्व सुविधा व लाभ मिळवण्यासाठी केंद्र शासनाच्या स्वावलंब पोर्टलवरून वितरित केलेले दिव्यांग प्रमाणपत्र वैश्विक ओळखपत्र जे आहे U D I D card अनिवार्य करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आणि सदर शासन परिपत्रकास अनुसरून आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीमधील उमेदवारांच्या खात्यामध्ये दिव्यांग उमेदवारांचा वैश्विक ओळखपत्र क्रमांक नोंद करण्याची सुविधा यापूर्वीच उपलब्ध करून देण्यात आली आहे. आणि त्याचबरोबर दिव्यांग उमेदवारांनी त्यांच्या खात्यामध्ये दिलेल्या दिव्यांगत्वाचा तपशील केंद्र शासनाच्या स्वावलंबन पोर्टलवरून विधिग्राह्य व्हॅलिडेट करून घेण्याची सुविधासुद्धा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर यामध्ये पाहू शकता दिव्यांग तपशील विधिग्राह्य होण्याकरता दिव्यांग उमेदवारांना पुढीलप्रमाणे कार्यवाही करणं आवश्यक आहे की कशा पद्धतीने तुम्हाला तुमचा जो पोर्टलवर आहे दिव्यांग तपशील जो आहे विधिग्राह्य व्हॅलिडेशन करण्यासाठी प्रोसेस सांगण्यात आली आहे. काय करायचं आहे तर सगळ्यात पहिल्यांदा जे स्वावलंबन पोर्टल आहे यावरून वितरित दिव्यांग प्रमाणपत्र व वैश्विक ओळखपत्र क्रमांक अशा दोन्ही बाबी उपलब्ध असलेल्या दिव्यांग उमेदवारांनी सदर तपशील हा नोंदवणं आवश्यक आहे. त्याचबरोबर ज्या उमेदवारांकडे सद्यस्थितीत स्वावलंबन पोर्टलवरून वितरित केलेले दिव्यांग प्रमाणपत्र नाही, तथापि राज्य शासनाच्या एस ए डी एम पोर्टलवरून वितरित करण्यात आलेले दिव्यांग प्रमाणपत्र आहे, अशा उमेदवारांनी एस ए डी एम प्रमाणपत्रासह वैश्विक ओळखपत्रासाठी नोंदणी केल्याचा क्रमांक एनरोलमेंट नंबर नोंदवणे अनिवार्य असेल. तथापि सदर उमेदवारांना मुलाखतीपूर्वी वैश्विक ओळखपत्र सादर करणं आवश्यक असेल. म्हणजे कागदपत्र पडताळणी असेल किंवा मुलाखत असेल यावेळेला तुमचं जे वैश्विक ओळखपत्र आहे म्हणजेच universal U D I D card जो आहे तो तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. उमेदवारांच्या उमेदवारांनी खात्यामधील दिव्यांगत्वाचा सर्व आवश्यक तपशील अचूकपणे नोंदवणं आवश्यक आहे. दिव्यांगत्वाचा तपशील नोंदवताना दिव्यांग प्रमाणपत्र व वैश्विक ओळखपत्रावर नमूद केल्याप्रमाणेच असल्याची खात्री करावी. उदाहरणार्थ पाहू शकता दिव्यांग प्रमाणपत्र, दिव्यांगत्वाची टक्केवारी, वैश्विक ओळखपत्र क्रमांक, त्याचबरोबर ओळखपत्र वितरणाचा दिनांक इत्यादी तपशील वैश्विक ओळखपत्राप्रमाणे असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर दिव्यांगत्वाचा सर्व तपशील ओळखपत्राप्रमाणेच असणं आवश्यक आहे.
दिव्यांग यानंतर पाहू शकता उमेदवाराच्या वैश्विक ओळखपत्रावर नमूद नाव, त्याचा प्रकार, दिव्यांग स्थिती, कायमस्वरूपी, तात्पुरते इत्यादी तपशील दर्शवले जाईल व सदर तपशील अचूक असल्याचे उमेदवाराने संबंधित बटनवर क्लिक करून प्रमाणित कर केल्यानंतरच पाहू शकता दिव्यांगत्व जे आहे हे ग्राह्य धरले जाईल आणि त्याची प्रक्रिया पूर्ण होईल. दिव्यांग तपशील यामध्ये देण्यात आल्यानुसार पाहू शकता जन्म दिनांक एकच असणे तसेच दिव्यांगत्वाचा सर्व तपशील अचूकपणे नोंदवणे हे आवश्यक आहे. त्याचबरोबर दिव्यांग तपशील विधिग्राह्य असल्याशिवाय दिव्यांग उमेदवारांना कोणत्याही जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर करता येणार नाही आहे. पाहू शकता अर्ज करताना सुद्धा हे व्हॅलिडेशन पूर्ण असणं आवश्यक आहे. याबरोबर यू डी आय डी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अर्ज करू शकत नाही. दिव्यांग उमेदवार त्यांच्या खात्यामध्ये नोंदवलेला दिव्यांग तपशील केव्हाही विधिग्राह्य करू शकतात, कधीही व्हॅलिडेट करू शकतात ते. त्याचबरोबर अस असला तरी ऐनवेळी होणारी गैरसोय टाळण्यासाठी आवाहन करण्यात येते की सर्व दिव्यांग उमेदवारांनी शक्य तितक्या लवकर दिव्यांग तपशील विधिग्राह्य करण्याची प्रक्रिया पूर्ण करावी, कारण एक मे दोन हजार पंचवीसपासून यापुढे ज्या जाहिराती प्रसिद्ध होतील या सर्व प्रसिद्ध होणाऱ्या पदभरतीच्या जाहिरातीस अनुसरून वरीलप्रमाणे त तपशील असल्याशिवाय दिव्यांग उमेदवाराला अर्ज सादर करता येणार नाही आहे. पाहू शकता यू डी आय डी जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एक मे दोन हजार पंचवीसपासून ज्या काही जाहिराती उपलब्ध होतील त्यासाठी अर्ज करू शकत नाही. त्यामुळेच तो आत्ताच व्हॅलिडेशन करून तुमच्या साईटवर तो क्लिअर करणं आवश्यक आहे. तुमच्याकडे U D I D card असणं आवश्यक आहे. अशा पद्धतीने एम पी एस सीने हे कंपल्सरी केलेलं आहे विधिग्राह्य करण्यासाठीचं हे वैश्विक ओळखपत्र म्हणजेच यू डी आय डी अंमलबजावणीसाठीचं प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलं आहे. एम पी एस सीची परीक्षेची तयारी करणारे जे दिव्यांग प्रवर्गातील उमेदवार आहेत, बांधव आहेत, त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. लवकरात लवकर विधिग्राह्य व्हॅलिडेशन करून घेणं आवश्यक आहे. या संदर्भातल्या सगळ्या अशाच महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.